शिल्पकार शास्त्र व साहित्याचे अनमोल रत्न ज्यांच्या विचारांचा प्रकाश मार्गदर्शक ठरे नव्या पिढीच्या हृदयात विज्ञान जागे करे नमस्कार

बुद्धीचा प्रकाश ज्ञानाची खाली ज्ञानाची खाली डॉक्टर जयंत नारळीकरांचा जन्म एकोणावीस जुलै एकोणीसशे अडोतीस रोजी कोल्हापुरात झाला त्यांचे वडील प्राध्यापक विष्णू वासुदेव नारळीकर गणिततज्ञ व आई सुमती नारळीकर संस्कृत पंडित होत्या अशा विद्वान कुटुंबातून त्यांना संस्कारांचा आणि बुद्धीचा वारसा मिळाला होता त्यांनी बनारस हिंदू बनारस हिंदू विद्यापीठातून बीएससी पदवी मिळवली आणि केंद्रीय विद्यापीठातून पीएचडी मिळाली तेथे त्यांना प्रख्यात प्रख्यात खगोलशास्त्र सर हा, सर हायर यांचे मार्गदर्शन मिळाले त्यांच्यासोबतच सोबतच हायर नानाळीकर सिद्धार्थ मांडला यांचा हा सिद्धार्थ यां सिद्धार विश्वाच विश्वरचनेच्या अभ्यासात एक महत्वाचा टप्पा मानला जातो त्यांनी पुण्यात अंतर विद्यापीठ खगोलशास्त्र व खगोल भौतिक केंद्राची स्थापना केली व त्यांच्या संशोधना वैज्ञानिक समुदाय वैज्ञानिक समुदायात मानाचे स्थान मिळवून दिले तारे मुलगे दुधनाचे रूढ जयंतांनी सांगितले विज्ञानाचे सत्य होकार पासून विश्वाची रचना मराठी माणसाचा तो गौरव खरा तो गौरव खरा डॉक्टर नारायणकरांचे योगदान केवळ वैज्ञानिक संशोधनापुरते मर्यादित नाही त्यांनी विज्ञान सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मराठी व इंग्रजी भाषेत विपुल लेखन केले

विज्ञानाला मराठी साहित्याच्या दौलदार भाषा देणारे शास्त्रज्ञ साहित्यिक म्हणून डॉक्टर नारळीकरांना संबोधले जाते डॉक्टर नारळ नारळीकरांनी नाग डॉक्टर नारळीकरांनी नागपूर विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात केलेले भाषण विशेष गाजले दे। त्यात त्यांनी शिक्षण व संशोधनाच्या शिक्षण व संशोधनाच्या गसनीवर भाष्य केले कालिदासांच्या रघुवंशातील कौस्त्य

दुर्दैवाने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे पुण्यात विधवले डॉ नारायण सरांचे जीवन व कार्य आपल्याला शिकवते की विज्ञान साहित्य विद्या साहित्य यांचा मेळ घालून समाजाला प्रबुद्ध करता येते ज्ञानाचा प्रचार व वैज्ञानिक दृष्टिकोन यातून समाजाची खरी प्रगती शक्य आहे चला तर मग त्यांना प्रेर त्यांच्या प्रेरणेने आपणही आपल्या कृतीतून मराठी साहित्यात व विज्ञानाला नवी उंची देऊया व त्यांच्या वारसा पुढे चालवूया हीच खरी श्रद्धांजली शेवटी एवढेच म्हणे साहित्याचे साधक अंतराळातून आणले स्वप्नाचे रंग मराठी मनाला दिले विचारांचे पंख आज तुझ्या स्मृतींना वंदना आमचे जयंत जयंत तुझ्या कार्यातच तुझे अमरत्व साचे तुझे अमरत्व धन्यवाद